नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी, आज मी एका खास अशा व्यक्तिमत्वाला भेटायला आलेली आहे. तर त्यांचा फेमस डायलॉग आहे, नात करती का नात करती. <laughs> ओळखलं का, आठवलं का तुम्हाला? चला तुम्हाला दाखवते.
नमस्कार.
नमस्कार. एकदा तुमचा डायलॉग होऊन जाऊ दे सुरुवातीलाच.
<chuckles> नात करती का नात करती. <chuckles>
<laughs> आमचं बऱ्याच दिवसात चाललं होतं विशाल दादांना भेटायला यायचंय यायचंय, तर आज फायनली आम्ही वेळ काढला. मी आणि तृप्तीचे पप्पा आलेलो आहे. तर घरी गेल्यानंतर आता तृप्ती हा व्हिडिओ बघितल्यावर खूप ओरडणार आहे, कारण तिला पण यायचं होतं.
<chuckles>
मम्मी मला विशाल दादाला भेटायला यायचंय म्हणे. म्हणलं नाही नाही, आम्ही आज आहे ना संगमनेरला कामानिमित्त चाललेलो आहे, आज नाही जायचंय विशाल दादाकडे. तर आलो आता, चाललोय आम्ही त्यांची होम टूर करतोय. तर चला एकदा त्यांची होम टूर करून घेऊया आणि मग बाकीच्या गप्पा मारूया.
चला.
सगळ्यात खास व्यक्तिमत्व म्हणजे विशाल दादांसंग सोबत असलेले काका. विशाल दादांना जेवढी मंडळी ओळखती तेवढी सगळी मंडळी काकांना ओळखती. नमस्कार काका.
नमस्कार.
काका म्हटले चला तुम्हाला एकदा आमची होम टूर दाखवते. काका घराचं सामान आलं, भरपूर लांब लांब गेले होते का हो? जवळपास घराचं सामान घेतले नाही. खरंच घर खूप मस्त आहे. खाली स्टोर रूम वगैरे बघून आलो आम्ही. आता चाललोय वरती बघायला.
चल.
चल नाही स्पेस भारी झाला, संध्याकाळी
पुढं अभ्यास. हा लय मोठं.
हा, पुढं लग्न कार्याला.
गारव्याला निवांत बसायला.
नाही, आम्ही वर होतो.
<chuckles>
हा ना, नाही रूमच्या समोर हे असं मोकळं असलं का बरं वाटतं जरा.
इकडे.
वरती आलोय आम्ही आता विशाल दादा त्यांच्या टेरेस वरती आहे बघा. इकडे सगळं डोंगरच डोंगर आहे. विशाल दादा शेळ्या किती आता
अं, साठ सत्तर आहेत.
इथून सोडल्या पावसाळ्यामध्ये डायरेक्ट डोंगराला कर्नाट.
डायरेक्ट जंगलात.
हे बघा सगळं हिरवं हिरवं होऊन जात असं,
हा.
पावसाळ्यामध्ये म्हणजे जबर जबरदस्त वातावरण राहत असं बरं का.
हा, एकदम निसर्गरम्य वातावरण, म्हणजे जायचंच नाही कुठून. <chuckles> हा, मस्त नॅचरल हवा.
एकदम गर्दी नाही, काही नाही, हवेशीर.
एकदम मस्त आहे. वरतून जर बघितलं ना आपण पावसाळ्यामध्ये एकदम भारी हिरवे डोंगर बिंगर एकदम मस्त वाटतं इथं.
हम्म.
हे पहा इथून विशाल दादा त्यांचं तळ बिळ सगळं दिसते आपल्याला. पाण्याची साठवणूक भारी आहे गाड्या, मस्त मोठं तळ आहे.
हम्म.
बरंच मोठं पा बरंच पाणी साचत असेल ना त्याच्यात.
हा.
डायरेक्ट पाटातून मोटर चालू आहे पा, बदा बदा पाणी. भया असं पाणी पाहिलं होतं आम्हाला. <laughs> आम्हाला पाणीच नाही.
तुम्हाला पण
नाही, आता आलंय ते मस्त.
मस्त आहे पण.
हा,
हा ना,
फळाची झाडं पाहिजे सगळे झाले, नारळ, आंबे,
फळांची झाड.
आम्हाला आता पावसाळ्यामध्ये लावून घ्यायचे तार कंपाऊंडच्या कडेकडेनी सगळे मस्त फळांची झाडं असले का घरचे फळं खायची मजाच लय वेगळी राहते का
जांभूळ.
हा, नॅचरल एकदम नाही का असं.
हो?
आणि इकडं आपल्या शेळ्या आहेत इथं.
ते पण कांदे तुमचेच आहे का?
हा.
इथून दिसते ना का शेळ्या?
ते सगळे काढायचे राहिले,
आता शेळ्या आपण खाली गेल्यावर बघू. हे पा सत्तर ऐंशी शेळी.
काढायचे राहिले.
आता सध्या त्यांना मोकळं बिकळं सोडते का तुम्ही?
शेतकऱ्याच. हा, मग
हा ना,
ए व्हिडिओत नको सांगू शाळ्या सतरा शाळ्या
थोड्या वेळात.
का मग?
इदिन नात करते का नात करते वाली इदिन ट्रक घेऊन बर का.
<laughs> हॉटेलवाले का?
हा.
<laughs>
आहे का बकरा बिकरा आहे का द्यायला?
अ, नाही नाही, एवढे नाही.
<laughs>
पार्टी आता सीझनला राहत. आता हे इथून सगळे म्हणजे ना असे कांद्याचे प्लॉट चालू होतात. आता हे मध्ये म्हणजे हे असं क्षेत्र गेलं का परत इकडून डायरेक्ट रोडला जाते.
या अकरा एकर,
हम्म.
या अकरा एकर आहे.
हा ना.
अकरा एकर आहे. हा.
म्हणजे लय मोठं शेत. म्हणजे असं गेलं की परत तसं तसं डायरेक्ट रोड टच आहे, डायरेक्ट रोड.
काय म्हणले? फिर असं वाटतं अजून परत खाली उतरायचं.
पार खाली आलो बा, वाटाणा पार खाली आले सारखं. कारण जमिनीपासून हाईटला आहे ना.
हे बघा इथं विशाल दादांची आजी आहे. मी नेहमी आजींना व्हिडिओ बघत असते. आज मी आज आजींना प्रत्यक्षात भेटलेले, मस्त वाटलं. कशी आजी, बरं आहे का?
बरं आहे बरं आहे, चांगलं आहे, छान आहे.
कधी आता आता आमच्या घरी या.
येऊ एखाद दिवशी.
आता उद्या लग्नाला यायचं ना तुम्हाला? या मग, मी वाट पाहिन.
हा येऊ. बरोबर.
नक्की ना? आता आजी म्हणल्या उद्या येते, बघू आता आजी येते का नाही.
येणार आहे, पण घर तर गावासलं पाहिजे.
अहो तिथे मला फोन करा, मी न्यायला येते.
अहो लय सोपं आहे.
मंगल कार्यालयाच्या जवळच आहे आपलं घर, मी न्यायला येईन तुम्हाला.
तुमचा फोन नंबर द्या ना.
मग विशाल दादाकडे आहे ना?
हा आहे ना.
दे देशील का?
हा मग. <laughs>
<laughs> विशाल दादा नंबर दिला ते येणार आहेत आपल्याकडे, बघू आता.
नाही द्या.
चला मस्त आता पोहे खायचं चालू इकडे. आजीने लय थोडे घेतले.
थोडीच लागत आहे.
हे विशाल दादाचे पप्पा आहेत, सर आहेत का हो? नमस्कार सर. चला आता मस्त छान असा पोह्यांचा नाश्ता करतो आम्ही. तर विशाल दादांच्या घरी आलेला असताना ही सगळी मंडळी आपल्याला भेटली. हे सगळे आपले फॉलोअर्स आहेत बरं का. नमस्कार करा चला आपल्या मंडळींना.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. कुठले दादा तुम्ही?
आम्ही संगमनेरचे.
संगमनेरचेच आहेत का? ते नेहमी आल्यानंतर ते म्हणले तुमच्या आवाजावरून ओळखलं, म्हणजे मला पण माझ्या आवाजाचं आत्ताशी कळतंय की खरंच माझा आवाज मंडळींना इतका आवडतो. तर नेहमी ते आपले व्हिडिओ बघत असतात. आज तुम्ही पण आपल्या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. तर चला मस्त छान आता एक एक सेल्फी काढूया.
ठीक. धन्यवाद ताई.
धन्यवाद. छान वाटलं तुम्हाला सगळ्यांना भेटून. बराच वेळ झाला, आता निघायची वेळ झालेली, निरोप घ्यायची. विशाल दादाची मम्मीला भेटायला जायचं होतं आम्हाला, पण त्याला लांब वावरामध्ये, तिकडे बरंच लांब वावर आहे.
अगं बाई लई लांब आहे.
चल बघू दर्शन घेऊ.
ये बाई सुखी राय, चांगलं कर.
उद्या नक्की या बरं का, वाट पाहिन मी. बघू सर दर्शन घेऊ दे.
हा ब-
नाही नाही काय नाही.
अहो घेऊ दे घेऊ दे, तुमच्या मुलीसारखी मी. काका कुठे गेले? या दर्शन घेऊ द्या. आता काय उद्या तुम्ही येणार नाही लग्नाला? आले तरी आजी संग आजीला घेऊन वाट पाहिन मी बर का. आजी तुम्ही येणार आहे ना? नक्की या मग. विशाल दादाकडून नंबर घ्या, फोन करा. चला विशाल दादा येऊ का? धन्यवाद. तर चला मंडळी, आता सगळ्यांची निरोप घ्यायची वेळ झालेली आहे. मस्त छान दिवस गेला. आता घरी गेल्यावर काय माहित काय कल्ला होतो. आमच्या तुरबाईला यायचं होतं. नेक्स्ट टाइम मी आता ना तिला घेऊन येऊ आता. चला मंडळी, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. बाय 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 करा.
Bye bye.
Bye bye.